नमस्कार मित्रांनो सर्वांना. तर कसे आहेत? हॅपी आहेत ना? तर आम्ही गेलो आगरी उत्सवला. आगरी उत्सवला गेलो असताना आम्हाला फर्स्ट बाप्पांचं दर्शन झालं एंट्री करताना. तर आतमध्ये आम्ही गेलो. आतमध्ये एवढी गर्दी होती ना, एकमेकाला ओळखू शकत नव्हतं. फर्स्ट आम्हाला आगरी ज्वेलरीज बघायला मिळालं, कारण मी फर्स्टदा बघितलं ना आगरी ज्वेलरीज वगैरे, तर मला खूप म्हणजे वेगळं वाटलं. खूप छान वगैरे सजल्या होत्या त्या मुली, तर छान वाटत होतं. फोटो वगैरे शूट करूया म्हटलं, पण ते म्हणे अलाउड नाही, तर काही आम्ही शूट वगैरे केलं नाही. तर रियांशला इकडे मारायचं तर गाडीवरती राऊंड, तर त्याला राऊंड वगैरे मारायला घेतलं. तर एवढं म्हणजे एवढं हाऊस आहे ना राऊंड वगैरे मारायचं गाडीवरती, तर बापरे विचारूच नका. तर राऊंड वगैरे एवढं म्हणजे एवढ्या गर्दीमध्ये, एवढं छोटंसं ग्राउंडमध्ये फक्त मारायचे शंभर रुपये घेतले एवढ्या गर्दीमध्ये. तरी रियांश ऐकत नव्हता, हट्टीपणा खूप आहे. तर इकडे म्हटलं चला, वेगळे वेगळे प्रकारचे डिशेस लावल्या होत्या त्यांनी. सर्वांनी प्राईस ठेवले होते, को कोळंबी थाली वगैरे, सर्व प्रकारचे चिकन थाली वगैरे, असे सर्व प्रकारचे प्राईस वगैरे टाकून ठेवले होते. चिकन थाली साडेतीनशे रुपये, कोळंबी थाली साडेचारशे रुपये, असे वेगळे वेगळे प्राईस वगैरे टाकून ठेवले होते त्यांनी. तर म्हणजे लॉलीपॉप वगैरेंचे इथं पण सर्व म्हणजे प्राईस वगैरे टाकली होती त्यांनी. तर खूप छान वाटलं मला, कारण मी फर्स्ट टाईम गेली होती ना, त्याच्यामुळं मग इकडे वेगळे प्रकारचे ग्रेव्ही वगैरे बनवून ठेवले होते. इथं पण सर्वांचे प्राईस वगैरे टाकले होते. कोळंबी फ्राय वगैरे म्हणजे सर्व असं प्रकारचे करून ठेवलं होतं त्यांनी. सर्व प्राईस वगैरे टाकून ज्याला आवडलं त्यांनी घेतलं. तर खूप मजा छान वाटलं. परत चायनीज वगैरेचं पण खूप म्हणजे लावलं होतं चायनीज वगैरेचं पण. इकडे बघा चायनीज वगैरे पण खूप आहेत, तर असं हे नाही आहे. परत मग डान्स आगरी पद्धतीच्या मुली म्हणजे छोट्या छोट्या मुली आगरी गाण्यांवर इतकं छान डान्स करत होते ना, तर खूप छान डान्स करत होत्या मुली, तर मला खूप आवडलं. तर तुम्ही आगरी उत्सव बघितलं असेल तर मित्रांनो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी फर्स्ट टाईम आगरी उत्सव बघितला, तर खूप छान वाटला मला. तर त्याची मुकल्या म्हणजे एवढं छान डान्स करत होत्या ना, मी फर्स्ट टाईम म्हणजे आगरी उत्सवचं फर्स्ट टाईम बघितलं, कारण वीस वर्षापासून इथं डोंबिवलीमध्ये लागतं आहे म्हणे. तर मी फर्स्ट टाईम इथं गेली आहे, तर मला म्हणजे खूप छान असं वाटलं. तर खरंच आगरी उत्सव जायचं दरवर्षी बघायला, खरंच छान वाटतं. तर ते मुली एवढे छान डान्स करत वगैरे होते ना, तर त्यांचं कौतुक केलं तेवढं कमी होतं मित्रांनो. तर तुम्ही नक्की सांगा कसं वाटलं आगरी उत्सव. तर भेटूया चला नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye.